श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस फेब्रुवारी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट दर्शन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. स्वामी सांगतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी उभारणार. अनुभव नेहमी आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्याचं त्याला त्याच्या त्याच्या चुकांची शिक्षा देईल. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो पण साथ कधीच सोडत नाही, आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो पण साथ कधीच देत नाही. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. आयुष्यात कितीही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायला माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्या चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळते. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित.